नमस्कार. आता मीराचे आई, भाऊ आणि बहीण हे आता मीराच्या घरी आलेले असतात. त्यावेळेला तिथे निरूपा बसलेली असते आणि निरूपा त्यांना बघून थोडी आतूनच चिडलेलीच असते. पण आता निरूपा त्यांना काही करू शकत नसते, कारण सत्या हा घर खर्च चालवत असतो. त्यामुळे निरूपाला आता काय बोलायचं ते कळत नसतं. हळूहळू बोलता बोलता निरूपा आता त्यांची लायकी काढू लागते. निरूपा त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न करत असते गोड बोलून. त्यावेळेला सत्या तिथे येतो आणि सत्या म्हणतो, तेवढ्यात पंकजसुद्धा आलेला असतो, देविकासुद्धा असते. सत्या म्हणतो, हा पंकज आता बाहेरून आलाय, आता आतमध्ये जाणार आणि थोडेसे कष्ट करून तो AC लावणार आणि मग आणखीच कष्ट करणार आणि लोळत पडणार, असं हा जीवन जगणार. आणि महिन्याच्या शेवटी म्हणजे जे काही बिल येतं ना ते आम्ही आमच्या कष्टातून भरायचं, ह्यांना काही करायला नको, घर खर्चाला एक रुपयासुद्धा देत नाही हा. असं बोलल्यावर आता मंजू आणि राजू हे दोघंही हसत असतात. आता त्यांना हसूसुद्धा आवरत नसतं. आता सत्या जे काही बोलत असतो त्यामुळे निरूपाची सुद्धा बोलती बंद झालेली असते. निरूपासुद्धा गपचूप ऐकत असतो. आता पंकजचा इथे अपमान होत असतो. देविकाला आता वाईट वाटत असतं. पंकज अपमान सहन न झाल्यामुळे हळूच देविकाला म्हणतो, चल बेबी इथून, इथे चला, ह्याचं काय ऐकतेस, असं बोलून पंकज तिला घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असतो. आता पंकज आणि ती तिथनं निघून जातात. आता निरूपा ही सत्याचं बोलणं छानपैकी ऐकत असते. आता ते सगळं बघून मीराला सुद्धा छान वाटत असतं. ती आता सत्याकडे बघत असते आणि छानपैकी स्माईल देत असते. त्यानंतर सत्या बाहेर जातो आणि एका हातात लॉलीपॉप आणि एका हातात साबण घेऊन येतो आणि सगळ्यांना हाका मारून बाहेर बोलतो. सगळे आता बाहेर आलेले असतात. सत्या म्हणतो, हे बघा, हा साबण आहे आणि हे लॉलीपॉप आहे. मी ज्या वेळेला साबण म्हणेन ना त्यावेळेला हा साबण नाकाजवळ न्यायचा आणि त्याचा वास घ्यायचा, आणि ज्या वेळेला मी लॉलीपॉप बोलेन त्यावेळी हा लॉलीपॉप खायला सुरुवात करायचं. असा हा खेळ आहे. असं बोलून सत्या आता सगळ्यांना खेळ खेळायला सांगत असतो. सगळेच आता खेळ खेळण्यासाठी तयार झालेले असतात आणि आता सत्या कसा खेळ खेळायचा ते सांगितल्यामुळे खेळ चालू झालेला असतो. खेळ चालू असतो. पंकज हळूच आता तिथना लपून पळून जातो आणि आता निरूपाच्या रूममध्ये जातो आणि विचार करतो, हे निरूपाच्या रूममध्ये जे काही 1 लाख रुपये आहेत ना ते मला आता चोरले पाहिजेत आणि मी जर आता ह्या टायमाला चोरले तर घरात पाहुणी मंडळी आहेत, त्यामुळे माझ्यावर कोणीच संशय घेणार नाही. असा विचार करून पंकज डायरेक्ट निरूपाच्या कपाटाजवळ जातो आणि हळूच कपाटातील 1 लाख रुपये काढून घेतो आणि ते आपल्या खिशात ठेवतो. आणि आता तो तिथनं बाहेर पडणार असतो, तेवढ्यात तिथे सत्या येतो आणि सत्या पंकजला पकडतो आणि म्हणतो, चल रे, इथे काय करतोयस, बाहेर चल. असं बोलून तो आता पंकजला बाहेर आणत असतो आणि आता सत्या पंकजला बाहेर आणताना पंकजच्या खिशातील 1 लाखाचं पॅकेट खाली पडतं आणि पंकजच्या लक्षात येतं. पंकज हळूच ते पैसे बाजूला लकटतो. सत्याचं तिकडे लक्ष जातं आणि सत्या बघतो तर काय, चक्क 1 लाख रुपये पंकजच्या खिशातनं पडलेले असतात. ते बघितल्यावर सत्याच्या लक्षात येतं, बापाला भेटलेली पेनल्टी पंकजने आता चोरलेली आहे. त्यामुळे सत्या पंकजला तिथेच तुडतुड तुडवायला सुरुवात करतो. ते बघून आता मीरा, देविका आणि निरूपासुद्धा धावत येतात आणि निरूपा म्हणते, काय करतो, सोड माझ्या मुलाला. त्यावेळी सत्या म्हणतो, निरूपा, तुला मी आधीच सांगितलं होतं ना, तुझ्या कपाटाला चांगलं कुलूप लाव, नाहीतर हा पंकज चोर आहे, तो चोरेल त्याचे पैसे आणि त्याने तेच केलं आहे, त्याने हे पैसे चोरलेले आहेत, त्यामुळे मी त्याला मारत आहे. आता निरूपाला मोठा धक्का बसलेला असतो. आता पंकजचं सत्या काय करेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.